एक कठोर सत्य सांगते तुम्हाला, बहुतेक जण पोलीस भरतीमध्ये फेल होतात, तयारी नसल्यामुळे नाही तर चुकीचा जिल्हा निवडल्यामुळे. तुमची तयारी झालेली असते, तुमची लेखी पंच्याऐंशीच्या वर असते, तुमचं ग्राउंड चाळीसच्या वर असतं, पण तरी सुद्धा तुम्ही पोलीस होत नाही. चुकीच्या मार्गदर्शनामुळे किंवा तुम्हा तुमच्या मित्राच्या सल्ल्यामुळे किंवा ज्या जिल्ह्याला जास्त जागा आहेत तिथे तुम्ही फॉर्म भरता आणि मग तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये जाता किंवा तुमचा रिझल्टच येत नाही. मग अशा चुका होऊ नये म्हणून मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिल्हा निवड कशी करावी आणि एक जे महत्वाचे किंवा जे मेन जिल्हे आहेत त्यांचा कट ऑफ कशा प्रकारे आहे ह्याचा एक ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी स्नेहल. तर आपला व्हिडिओ सुरू करण्याआधी मला एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंट करायची आहे, ती अशी की चोवीस ऑक्टोबर पासून आपण घेऊन येत आहोत सिक्स्टी डेज चॅलेंज ही सिरीज. यामध्ये काय होईल, तुमच्या लेखीची चांगली तयारी करण्यासाठी रोज एक व्हिडिओ साठ दिवस कंटिन्यू आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. त्यामध्ये मी जे मागच्या वर्षीचे झालेले प्रश्नपत्रिका आहेत त्याचं अनालिसिस केलं आणि त्यामधून जे टॉपिक रिपीट होतात त्यामधले दररोज वीस प्रश्न असे साठ दिवस वीस प्रश्न प्रत्येकी सकाळी पाच वाजता आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि आता आपण वळूया आपल्या मेन टॉपिककडे, जिल्हा कसा निवडायचा. ज्या जिल्ह्याला जास्त जागा आहेत त्या जिल्ह्याला फॉर्म भरायचा का, तर नाही. तर फॉर्म कोणत्या आधारावर भरायचा? नंबर एक, तुमची तयारी कशी आहे. आता तयारी म्हणजे काय, प्रत्येक जिल्ह्याचा पेपर हा वेगवेगळा असतो, त्याची काठिण्य पातळी वेगवेगळी असते आणि त्याचा पॅटर्न सुद्धा थोडाफार वेगवेगळा असतो. फॉर एक्झाम्पल, मुंबई जिल्ह्याला जीकेचे प्रश्न जास्त येतात, जवळपास चाळीस ते पन्नास प्रश्न हे जीकेचे असतात. मग ज्या मुलांची जीकेवर कमांड जास्त आहे त्या मुलांनी मुंबईला फॉर्म भरावा. आता जे मुलं आहेत ज्यांचं मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके असे जे पंचवीस पंचवीसच्या पॅटर्नमध्ये क्वेश्चन येतात अशा पेपरमध्ये त्यांना नव्वद ते पंच्याण्णव मार्क पडतात. पण ज्यांची जीकेवर कमांड कमी आहे, जीके वीक आहे, अशा मुलांनी मुंबईला फॉर्म भरणार का? नाही. अशा मुलांनी जीके मुंबईला फॉर्म भरू नये. आता मी माझं उदाहरण सांगते. मी माझी चार पाच महिन्यांची तयारी होती आणि जेव्हा पोलीस भरती आली तेव्हा मुंबईला दहा हजार जागा होत्या. मग त्या जागा बघून मी मनाशी ठरवून टाकलेलं की मी मुंबईला फॉर्म भरणार. जेव्हा मी फॉर्म भरायला जेव्हा वेबसाईट ओपन करायचे तेव्हा मला लक्षात आलं की दररोज पन्नास ते साठ हजार फॉर्म येत आहेत. मग ते बघूनच माझा कॉन्फिडन्स डाऊन झाला. त्यामध्ये आपलं जीके वीक, मग एवढ्या सगळ्या मुलांमध्ये आपला निभाव काय लागायचा, म्हणून मी मुंबईचा प्लॅन ड्रॉप केला. मग पिंपरी चिंचवड जिथे दोनशे सोळा जागा होत्या आणि पुणे ग्रामीण चालक जिथे त्रेसष्ट का एकोणसत्तर अशा काहीतरी जागा होत्या, त्या ठिकाणी मी फॉर्म भरला आणि माझा तो निर्णय एकदम अचूक ठरला आणि मी पहिल्या पाच मध्ये आले. ते जर जागा भर बघून मुंबईच्या तेवढ्या दहा हजार जागा बघून जर मी मुंबईला फॉर्म भरला असता तर माझं सिलेक्शनच झालं नसतं. दुसरा पॉइंट आहे ग्राउंड. आता तुमचं ग्राउंड चांगलं असतं, चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत पण असतं. पण उदाहरणार्थ आता विदर्भ किंवा मराठवाड्यातल्या मुलांनी जर इकडे पुणे, मुंबई, नाशिक असं लांब लांब फॉर्म भरला तर त्यांना प्रवासातच बारा ते तेरा तास लागतात. मग काही ना काही तो प्रवास सहन होत नाही, मग त्यांची तब्येत बिघडते. काही जण ज्या दिवशी ग्राउंड आहे त्याच्याच आदल्या दिवशी येऊन प्लॅटफॉर्मवर झोपतात, रस्त्याच्या बाजूला झोपतात, फुटपाथवर झोपतात, वाटेल तिथे झोपतात. मग त्यांची झोप नीट होत नाही, मच्छर चावत असतात. व्यवस्थित झोप न झाल्यामुळं, प्रवासाचा त्रास झाल्यामुळं तुमचे जे चाळीस ते पंचेचाळीस मार्क येणारे असतात ते कुठेतरी तुम्ही तीस ते पस्तीस मार्कांपर्यंतच येऊन थांबता आणि मग तुमचं लेखीला सिलेक्शनच होत नाही. त्यामुळे दोन दिवस ज्या ठिकाणी असे लांब फॉर्म भरले आहेत त्या ठिकाणी जाऊन राहावा, हॉटेलवर राहावा, पाहुण्याकडे राहावा, पण एक जास्त पैसे गेले तरी चालेल, पण व्यवस्थित राहावा, त्या ठिकाणी व्यवस्थित आराम करा आणि लाईट जेवण करा, फ्रेश माइंडने ग्राउंडवर जावा. तसं जर तुम्ही केलं तर तुमचे येतात तेवढे मार्क येतील किंवा त्यापेक्षाही मार्क वाढू शकतात. आता आपला तिसरा पार्ट आहे सगळ्यात मेन कट ऑफ. तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरताय त्या जिल्ह्याचा मागच्या वर्षांपासून चालत आलेला कट ऑफचा ट्रेंड काय आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीला त्या वर्षी किती जागा होत्या, त्याचा कट ऑफ किती लागला, ओपनचा कट ऑफ किती लागला, त्या जर आपण तिथे फॉर्म भरला तर आपण ओपन मधून सिलेक्शन घेऊ शकतो का, ह्या सगळ्याचा डिटेल अभ्यास करा. जेव्हा तुम्ही अभ्यास करून कंटाळता ना तर तुम्हाला एक ब्रेक पाहिजे असतो, मग तो ब्रेक सत्कारणी लावा. अशा प्रकारे डिटेल अनालिसिस करा, डिटेल अभ्यास करा आणि त्यानुसार फॉर्म भरा. आता काही जणांना एकशे पस्तीस मार्क पडतात आणि काही जणांना एकशे दहा मार्क पडतात. तो एकशे दहा मार्क पाडणारा पोलीस होऊन जातो, पण तो एकशे पस्तीस वाला पोलीस होत नाही. का? कारण जिल्हा निवड चुकते. जिल्हा निवड चुकल्यामुळे तो एकशे पस्तीस वाला सुद्धा घरी बसतो. आणि आपल्यामध्ये बरेच जण असे आहेत जे दोन हजार सोळा सतरा पासून पोलीस भरती करतात पण अजूनही पोलीस झालेले नाही. हे बघा, पोलीस भरती एकदाच द्यायची, पण ती अशी द्यायची की त्या वर्षी पोलीस झालंच पाहिजे. कारण दरवर्षी नव्या दमाची मुलं येत असतात आणि ते पोरांचं म्हणजे पाय हात पाय काही दुखत नाही, ते एकदम बेस्ट देतात. आता तुम्ही विचार कराल की ह्या वर्षी नाही झालं पुढच्या वर्षी करतो, त्याच्या पुढच्या वर्षी करतो. दरवर्षी त्याच दमाची पोरं तेवढ्यांनीच ऍड होत असतात. त्यामुळे जे पण असेल ते एकदाच करायचं आणि एकदम फुल अँड फायनल करायचं. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही करू शकतो, पण एक लक्षात घ्या की जे पहिल्यांदा आपण करतो ना ते खूप जोशनी करतो. तेव्हा जर रिझल्ट नाही आला तर मग आपले दरवर्षी जेव्हा पोलीस भरती येते तेव्हा मग थोडा उत्साह कमी कमी होत जातो. आपल्या पायाची हाडांची पळून पळून झीज होते आणि मग आपल्याला नंतर नंतर पाहिजे तसे ग्राउंडला मार्क येत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी बारकाईनं लक्षात घ्या आणि तुम्ही त्या म्हणजे आताची भरती ना शेवटची भरती असणार आहे, आता मी पोलीस होणारच आहे या कॉन्फिडन्सनीच तुम्ही अभ्यास करा, ग्राउंड करा आणि नक्की पोलीस. आणि मी वर सांगितलेल्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. आता हा मी कट ऑफचा ओव्हरव्ह्यू देते, हा तुम्ही बघा, व्यवस्थित लक्षात घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.